नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तोंडाची चव वाढवणारी तिळाची चटणी खमंग अशी बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बनवूया चटणी. चला आता गॅस चालू करत आहे आणि आता आपण कढई ठेवलेली आहे आणि आता तीळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मस्त असे तडतड उडतायत तोपर्यंत आपल्याला मस्त भाजायचे आहेत. जर तीळ चांगले भाजले ना तर चटणी खूप छान लागते खायला. तर तीळ आता आपण मस्त भाजून घेऊया. सतत हलवत राहायचे आहे. तर आता पाहू शकता तीळ छान असे उडायला लागलेले आहेत, त्यांचा आवाज यायला लागला आहे तिळांचा. पाहू शकता छान फुलली आहे तीळ आणि मस्त अशी भाजून झालेली आहे. आता गॅस बंद केला आहे मी आणि ही तीळ मी आता काढून घेत आहे. आता परत आपण त्याच कढईमध्ये अगदी थोडेसे शेंगदाणे घेतलेत मी, एक मूठ भरून आहेत. आता शेंगदाणे पण आपण भाजून घ्यायचे आहेत. आता पाहते मी शेंगदाणे भाजलेत का नाही, साल निघत आहे आणि थंड झाले का मस्त मस्त असं क्रिस्पी होऊन जातात ते. तर आता शेंगदाणेसुद्धा मी काढून घेतले आहेत आणि आता एक चम्मच मी धने आहेत अख्खे हे भाजून घेत आहे. धन्यामुळे पण खूप छान अशी चव येते चटणीला. तुम्हाला जर नसेल टाकायचे तर नाही टाकले तरी पण चालेल, पण मी टाकत आहे, मस्त लागतात. चटणी खूप छान लागते चवीला. आणि धनेसुद्धा भाजून झालेले आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मी सर्व थंड करून घेतले. तीळ, शेंगदाणे, धने छान आपण भाजलेले आहेत आणि थंड करून घेतले. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण घ्यायचे आहे, 7-8 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि एक मोठा चम्मच असं लाल तिखट घेतले, म्हणजे लाल मसाला, मिरची पावडर.
आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. आपण ही चटणी आहे तर मिक्सरला फिरवून घेतले. मिक्सर चालू बंद करून फिरवायची आहे. तर बघा छान अशी वाटल्या गेले, एकदम बारीक वाटायची नाही आपल्याला, जाडी मोठी पाहिजे. आणि आता यामध्ये मी एक अर्धा चम्मच आहे काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. आणि आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि आता परत मी जराशी ही चटणी फिरवून घेत आहे मिक्सरवरती. तर पाहू शकता आता ही चटणी आपण फिरवून घेतलेली आहे आणि मस्त अशी बघा छान अशी वाटल्या गेलेली आहे. अशी जाडीच आहे बरं का, बारीक नाही वाटले मी. आणि आता आपण एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. पाहू शकता अशी मस्त चटणी आपली ही तिळाची झालेली आहे. ही चटणी आपल्याला 2 ते 3 महिने व्यवस्थित राहते, काही होत नाही, खराब होत नाही. आणि जेव्हा आपल्याला खायची आहे तेव्हा आपण घेऊन खायची आहे, म्हणजे खराब होत नाही. जेवणाबरोबर, पराठ्याबरोबर खूप छान लागते चटणी. तर नक्की तुम्ही पण बनवा.